करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
की तिथं आता मदत वगैरे तर पोचलीच पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो भीती बसली आहे त्यांना, त्यांचा कॉन्फिडन्स गेला आहे, तो परत समाजाच्या दृष्टिकोनातून, आपल्या दृष्टिकोनातून कसा रिगेन करता येईल हे महत्त्वाचं आहे. कॅम्प लावण्याची मागणी झालेली आहे. ताबडतोब कॅम्प, रेफ्युजी कॅम्प जसा असतोय तसा कॅम्प लावा, त्यांना अन्नधान्य ताबडतोब पुरवायला सांगा असं सांगितलं. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे, कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काहीच इथं झालेलं नाही आहे. हे मुख्य आहे. शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट मिळाली असती तुम्हाला माहीत आहे.
राज्य शासनाकडून मदत
किती झाले ते काही समजत नाही आहे, पण 2.5 कोटी म्हणजे फार कमी झाले असं वाटतंय आणि आकडा तो मोठा असावा. या अंगावर नव्हतंच काही, म्हणजे कमी होतं आणि पाऊसही पडत होता म्हणून दिलं. करणारच आहे ना. आणि शासन नाही केली तर आम्ही ठरवलंय की कोल्हापूर वासी सगळे ते करणारच आहेत आणि म्हणूनच ते म्हणजे दूर करण्याची वेदना आम्ही गेलो होतो, परंतु ती परिस्थितीच बघितली की ती अशी परिस्थिती मी तर कधी बघितली नव्हती.
अधिवेशन सुरू होते 23 तारखेला, काय उपस्थित करणार?
अधिवेशन सुरू होते, अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित होणार का?
कदाचित करील.